नमस्कार. रात्रीच्या अंधारामध्ये ईश्वरीच्या बेडरूममध्ये जाऊन ईश्वरीच्या जवळ झोपण्याचा प्रयत्न करणाऱ्या राकेशला शेवटी आता अपयश आलेलं असतं, कारण अंजली स्वतः हॉलमध्ये येऊन राकेशला म्हणत असते, काय हो, इथे काय करताय तुम्ही? झोप येत नाही आहे का तुम्हाला? चला मी तुमचं डोकं घासून देते, तुम्हाला लगेचच झोप येईल. तेव्हा राकेश म्हणजेच राजेश मनातल्या मनात बोलत असतो, तू माझ्या आयुष्याला लागलेली एक वेगळीच कीड आहेस, का माझ्या मागे मागे करतेस? असं राजेश स्वतःच्या मनात बोलत असताना अंजली म्हणत असते, काय हो, कसला विचार करताय? चला ना, तुमचं डोकं दुखत असेल तर मस्त मॉलिश करून देते. आणि अशातच आता राजेश स्वतःच्या बायकोला म्हणजेच अंजलीला थोडं तोंड वाकडं करून म्हणत असतो, राणी सरकार, अहो झोपेचं काय घेऊन बसलात तुम्ही? मला जर झोप नाही आली ना, फक्त तुमचे हात माझ्या डोक्यावरून जरी फिरले तरी मला झोप येईल. असं आता राजेशने म्हणताच अंजली म्हणत असते, चला ना मग. आणि मग ते दोघं बेडरूममध्ये जातात. आता हा जो राकेश आहे तो अंजलीला झोप येण्याची वाट पाहत असतो आणि शेवटी अंजलीला झोप येते. लगेचच राकेश पुन्हा बेडरूम बाहेर येतो आणि अर्णव आणि ईश्वरी झोपलेले असताना तिथे ईश्वरीच्या बाजूला जाऊन झोपण्याचा प्रकार राकेशच्या मनात आलेला असतो. अशातच आता त्या बेडरूमचं दार उघडत राकेश आतमध्ये एंट्री करतो आणि ईश्वरीच्या बाजूला जाऊन झोपतो. आता हे ईश्वरी आणि अर्णवला माहितीच नसतं. अशातच आता ईश्वरीवर ऑलरेडी अर्णवचा एक हात असतो आणि दुसरा हात राकेशचा आल्यामुळे ईश्वरीला थोडी जाग येते. ईश्वरी स्वतःशी बोलत असते, अर्णव सर आज दोन दोन हात टाकून कसे काय झोपू शकतात? अशातच आता ईश्वरीच्या कमरेवर राकेश आपले हात फिरवत असतो आणि ईश्वरी लगेचच जागी होते. वळते तर बाजूला राकेश. ईश्वरीला नेमकं काय करावं सुचत नसतं, कारण जोराने ओरडलं तर आज अर्णव सर या नालायक राकेशचा जीव घेतील. म्हणून ईश्वरी डोळ्याने म्हणत असते, जा तुम्ही इथून, अर्णव सरांना कळलं तर तुमचा जीव घेतील. त्यावर राकेश म्हणत असतो, नाही, मला कुठेच जायचं नाहीये, मला तुझ्या कमरेवर असा मस्त हात फिरवायचा आहे. त्यावर लगेचच आता ईश्वरी हळूच ईश राकेशचा हात बाजूला करते आणि त्याला खाली लटकण्याचा प्रयत्न करते, पण राकेशने हळूच ईश्वरीला आपल्या बाहुपाशात घेत तिला तिथून उचलून बाहेर आणलेलं असतं. अर्णव तर गाढ झोपलेला असतो. अशातच आपण पाहतोय ईश्वरी म्हणत असते, राकेशजी सोडा मला, काय करताय तुम्ही हे, तुम्हाला कळत नाहीये का? जर हे अर्णव सरांना कळलं तर ते तुम्हाला साफ मारून टाकतील. त्यावर राकेश म्हणत असतो, त्या अर्णवची एवढी हिंमत नाहीये की तो मला मारेल. मी तुला काय म्हणतोय, त्या अर्णवपेक्षा दिसायला मी भारी आहे, माझा विचार कर ना.
मीही तुला अगदी राणीसारखं ठेवीन. त्यावर अंजलीला आता तुम्ही कसं राणीसारखं ठेवलंय हे मला चांगलंच माहिती आहे असं ईश्वरी म्हणते. त्यावर राकेश म्हणत असतो, अगं तिचं सोड, ती दिसायला कशी याचा विचार कर आधी. मला माझ्या आयुष्यात परीसारखी बायको हवी आहे, ती तूच आहेस. त्यावर अंजलीला तुम्ही आत्तापर्यंत किती त्रास दिलाय आणि आत्ताही देताय याची जरा लाज बाळगा असं ऐश्वरी म्हणत असताना राकेश म्हणत असतो, मला अंजलीचं नावसुद्धा ऐकायचं नाही या, आधीच बोलतोय, माझ्याबरोबर माझ्या बेडरूममध्ये चल, आपण दोघं एकत्र मिठी मारून झोपूया. त्यावर लगेचच आता ऐश्वरीने राकेशला दूर लकटलेलं असतं आणि धावत येऊन आपल्या बेडरूमचा दार आतून लावत मग ती अर्णवच्या बाजूला झोपते. पण तिच्या हृदयाचे ठोके खूपच वाढलेले असतात. ती स्वतःशी बोलत असते, किती डेंजर माणूस आहे हा. आणि तेवढ्यात अर्णवची झोप उघडते. तो म्हणत असतो, काय झालं ऐश्वरी, एवढा मोठमोठ्याने श्वास का घेतेस? त्यावर लगेचच आता ऐश्वरी म्हणत असते, ते काय नाही, मी जरा घाबरले ना म्हणून. त्यावर अर्णव म्हणत असतो, का घाबरलीस तू? त्यावेळेला ऐश्वरी काहीच बोलू शकत नसते. अशातच आपण पाहतोय दुसरा दिवस उजाडतो. आजी लगेचच ऐश्वरीला म्हणत असते, काय ग, काल रात्री तुझं काय चाललं होतं? हॉलमध्ये तुझा खूपच आवाज येत होता. त्यावर अर्णव आजीला म्हणत असतो, अगं आजी असं का बोलतेस तू? काल रात्रभर ईश्वरी आणि मी झोपलो होतो, ईश्वरी का हॉलमध्ये येईल? त्यावर आजी म्हणत असते, अर्णव बायकोची बाजू घेणं बंद कर, बायकोचा बैल बनू नकोस तू. त्यावर मात्र आता ऐश्वरी म्हणत असते, हो अर्णव सर, मी हॉलमध्ये होते, ते पाणी आणायला गेले होते आणि त्याच वेळेला माझ्या पायाला ठेच लागली, म्हणून तर मला खूपच दम लागल्यासारखं वाटत होतं. त्यावर अर्णव म्हणत असतो, अच्छा म्हणून तुझे हृदयाचे ठोके वाढले होते का? त्यावर ऐश्वरी म्हणत असते, हो. अशातच आता राकेशने थेट ऐश्वरीला वेगळ्याच नजरेने एक इशारा दिलेला असतो की मला थोड्या वेळाने गच्चीवर भेट. ऐश्वरीने नाही म्हटलेलं असतं. अशातच आपण पाहतोय थेट आता ऐश्वरीने नंतर आजीला जाऊन सगळं काही सांगितलेलं असतं की आजी रात्री मी उठली होती ना, त्यासाठी कारण वेगळं आहे. आजीने सगळं काही कारण समजून घेतल्यावर आजी म्हणत असते, काय म्हणजे या घरातील जावई खूप मोठा नालायकपणा करत आहे? त्यावर ऐश्वरी म्हणत असते, हो, ते या घरात राजेश तर आमच्या आत्याच्या घरात म्हणजे भाड्याच्या घरात राकेश म्हणून राहत होते. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आजीला खूपच मोठा धक्का बसतो. आजी लगेचच म्हणत असते, माफ कर मला, मी तुझ्यावर आत्तापर्यंत खूपच त्रास दिला आहे, पण यापुढे मी तुला त्रास देणार नाही. या घरातील तू लक्ष्मी आणि अक्षरशः सोन्यासारखी आहेस, मला आता कळून चुकलं आहे. आता आजीने सगळ्यांसमोर आपल्या ऐश्वरीला सोन मानलेलं असतं. हे पाहून अर्णव आणि अंजलीला खूप बरं वाटतं. पण राकेश लगेचच बोलत असतो, आजी तुम्ही असं कसं करू शकता? आधी तर तुम्ही हिच्या एवढ्या विरोधात होतात, अचानकपणे तुम्ही तिला सून कसं काय मानू शकतात? त्यावर राकेशच्या सणसणीत कानाखाली आता आजीने दिलेली असते आणि सगळेच चाट पडतात. राकेश म्हणत असतो, ए म्हातारे. त्यावर लगेचच आता अर्णव थेट कराटे स्टाईलने या राकेशच्या थोबडावर एक लात मारतो आणि म्हणत असतो, आजीशी अशा पद्धतीने बोलणाऱ्या व्यक्तीला या घरात स्थान नाही.
आजी म्हणत असते, अगदी बरोबर केलंस, या व्यक्तीला असंच मार. आणि अर्णवने तुडतुड तुडवायला सुरुवात करताच अंजली म्हणत असते, काय झालं अर्णव, स्वतःच्या भाऊजींना असं का मारत आहेस तू? त्यावर आजी म्हणत असते, थांब अंजली, स्वतःचं मन कणखर कर, हा नालायक माणूस तुझ्या लायकीचा नाहीये, याने आत्तापर्यंत तुला फसवलंय. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, आजी असं कसं होईल? त्यावर ईश्वरीला शेवटी सगळं काही सांगावं लागतं आणि ईश्वरी एक एक करून सगळं काही सांगत असताना आजी मात्र सगळं ऐकत असते. आजी म्हणत असते, ऐकलंस, या नालायक माणसाने तुला नाही तर ईश्वरीला सुद्धा आणि आम्हा सगळ्यांना फसवलंय. त्यावर अंजली म्हणत असते, आजी मी खचणाऱ्यातली मुलगी नाहीये, नको काळजी करूस तू, या नालायक माणसाला त्याची लायकी दाखवून दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि अशातच आता अंजलीने देखील दांडक्याने या राकेशला तुडवलेलं असतं, चांगलं चोपलेलं असतं. अशातच आता अर्णवने पोलिसांना बोलवलेलं असतं. <clears throat> त्यावेळेला अंजली म्हणत असते, या नालायक माणसाला पोलीसही तुडवतील तर बरं वाटेल. त्यावर राकेश शेवटी म्हणत असतो, मी पोलिसात गेलो तर काही महिन्यांनी सुटेन आणि पुन्हा परत येईन. ईश्वरी, तुला घेतल्याशिवाय मी कुठेच जाणार नाहीये. तू माझी आहेस, माझी होतीस, माझीच राहणार. काल रात्री तुझ्या कमरेवरनं हात फिरवला विसरू नकोस, माझा स्पर्श तुला सतत आठवत राहील. त्यावर अर्णव म्हणत असतो, काय? आणि अशातच आता राकेशला आणखी कुत्र्यासारखं तुडवत शेवटी त्याच्या हाताला चांगलाच दुखापत करत अर्णवने पोलिसांच्या स्वाधीन केलेलं असतं. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला? राकेश बरोबर नेमकं काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.